नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल दिव्यांग ध्यास आणि विकासवर. आज मी आलेलो आहे नारायणगाव मार्केटमध्ये आणि इथे मार्केटमध्ये येण्याचं कारण म्हणजे अगदी भाजी खरेदी करणं किंवा फळं खरेदी करणं किंवा काही खरेदी करणं नव्हे, तर आज मी आलेलो आहे आपल्या दिव्यांग मुलांनी बनवलेली अगरबत्ती विक्रीसाठी ठेवण्यासाठी. त्याचं कारण असं आहे की मी आज इथे आलेलो आहे आपलं श्री स्वामी समर्थ सुगंधालय, जिथे विविध प्रकारच्या म्हणजे पूजेचं विविध प्रकारचं साहित्य उपलब्ध असतं अगदी स्वस्त आणि छान पद्धतीने. आणि त्याचे जे मालक आहेत म्हणजे आदरणीय ऋषभजी घोडके साहेब, खरं तर त्यांच्याशी मी चर्चा केली. म्हणजे मी आपल्या संस्थेचा काही कार्यक्रम होता आणि त्याच्या पत्रिका छापण्यासाठी मी आलो होतो आमच्या किशोर पुंडे यांच्याकडे आणि त्यांच्याकडनं मी पत्रिका घेतल्या आणि मग त्यांनी माझा म्हणजे जेव्हा त्यांची माझी चर्चा झाली आणि कार्यक्रमाच्या संदर्भात आम्ही चर्चा केली, नंतर आपल्या दिव्यांग कला विकास केंद्राचे जे काही विविध उपक्रम आहे, मग त्याचा आपला दिव्य स्वरनृत्यम ऑर्केस्ट्रा असेल किंवा इतर काही कामं असेल. खरं तर मी दिव्य स्वरनृत्यमच्या जो आपला बावीस तारखेला कार्यक्रम आहे आळेफाटा येथे, तर त्या कार्यक्रमासंदर्भाचं नियोजन करत होतो आणि त्या संदर्भामध्ये किशोर किशोर आणि माझ्या चर्चा सुरू होत्या आणि मग त्यातच मी माझ्या अगरबत्ती उद्योगाबद्दल सांगितलं आणि मग त्याने सांगितलं की त्यांचे जे मित्र आहेत म्हणजे ऋषभदादा, त्यांचं जे श्री स्वामी समर्थ सुगंधालय आहे, जे आपलं नारायणगावचं जे मुक्ताई मंदिर आहे त्याच्या अगदी बाजूला, इथे खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्ती ठेवलेल्या आहेत, वेगवेगळ्या म्हणजे सुगंधाच्या आणि वेगवेगळ्या कंपनीच्या. आणि त्याच मार्केटमध्ये आज आपल्या दिव्यांग बांधवांनी बनवलेली अगरबत्ती आपण ठेवणार आहोत. म्हणजे आज आपण या दिव्यांग बांधवांना म्हणजे स्वावलंबी जीवन जगण्यासाठी जो काही आपला प्रयत्न आहे त्याचे एक पाऊल आपण या श्री स्वामी समर्थ सुगंधालयातून सुरुवात करतोय. म्हणूनच मी दादांशी चर्चा केल्या आणि त्यांना मी सांगितलं की आपली जी दिव्यांग मुलं आहेत ती देखील अगरबत्ती बनवतात. तर त्यांनी मला सांगितलं की सर तुम्ही हमखास ती अगरबत्ती आमच्या इथे आणा, आम्ही त्यातून तुम्हाला विक्री करून देऊ, आम्हाला फायदा हा प्रकार नाही आहे, परंतु आपलं जे काम आहे ते लोकांपर्यंत पोहोचणं महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्यांनी मला सहकार्य दाखवलं. चला तर आता मी त्यांच्याकडे आपल्या मुलांनी बनवलेल्या अगरबत्ती विक्रीसाठी ठेवत आहे. नारायणगावातील आपले सगळे जे काही यूट्यूब चॅनलचे जे काही सबस्क्रायबर असतील किंवा आपल्या नंदनवनाचे जे आपले दाते आहेत किंवा आपले जे शुभचिंतक आहेत त्यांच्यासाठी तर ही अगदी सुवर्ण संधी आहे की अगदी जवळच त्यांना आपल्या ह्या दिव्यांग बांधवांनी बनवलेली अगरबत्ती मिळणारच आहे. परंतु इतरही लोकांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण देखील ही अगरबत्ती खरेदी करावी आणि आपल्या या दिव्यांग बांधवांना सहकार्य करावं. कारण आम्ही नेहमी सांगत असतो की आम्हाला दया नको, आम्हाला संधी द्या. आणि खरं तर हीच संधी आदरणीय ऋषभदादांनी आम्हाला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. तर चला मित्र हो, आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.